हाय फ्रेंड, नमस्ते सर्वांना. माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे सुकं चिकन. हे चिकन वाटण न करता बनवणार आहे मी. इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे, थोडं मीठ घातलं, थोडी हळद आणि अर्धा चमचा मिरची पावडर घालून अर्धा तासासाठी ठेवून दिलेलं. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. हे दोन चमचे मोठे भरून घालते तेल. तेल गरम होऊ दे व्यवस्थित. इथे तेल व्यवस्थित गरम झालं आहे. त्यामध्ये आपण हे तेजपत्ता घालून घेते. हे दालचिनीचा एक तुकडा, दोन लवंग आणि हे चार काळी मिरी घालते. थोडंसं जरासं फिरवून घेते. आता आपण याच्यामध्ये कांदा घालूया. हे दोन कांदे मी एकदम बारीक चिरून घेतले, म्हणजे कांदे घालून घेऊया. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. आता आता कांदा थोडासा लाल झाला आहे. ह्याच्यामध्ये आपण हे आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेऊया एक चमचा. मी साधी सोप्या पद्धतीने दाखवते आहे चिकन बनवायला. कांदा आता चांगला लाल झाला आहे आणि नरम पण झाला आहे. आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. मालवणी मसाला घालते मी. पहिलं थोडंसं घातलेलं, त्याच्यामुळे मी एक चमचा आणि थोडंसं घालते. एक चमचा चिकन मसाला, हळद पण मी थोडीशी घालते. आणि हे धना पावडर अर्धा चमचा झाला, अजून थोडंसं घालते, एक चमचा भरून घाल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी मसाले तेलामध्ये फिरवून घेतले परतून. आता इथे मी टोमॅटो किसून घेतलं आहे, तर तुम्हाला वाटून घ्यायचं असेल तर वाटून घेतलं तरी चालेल. मी इथे दोन टोमॅटो घेतलेत. आणि आता चांगलं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपण मसाला हे शिजून घेऊया, कांदा आणि टोमॅटो. मी आता थोडं झाकण ठेवते. आता मी टोमॅटो घालून शिजत ठेवलेलं आणि तेल सुटलं आहे की नाही बघू. हे छान आता टोमॅटो शिजला गेला आहे. ह्याच्यामध्ये आपण आता हे चिकन घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर आणि पहिलं मीठ घातलं होतं मी, आता थोडंसं घालते, अर्धा चमच्यापेक्षा पण कमी घातलं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि ताटावर थोडंसं पाणी घालून घेऊया आणि गॅस कमी करते आणि शिजवून घेते. इथे आता मी ताटावर पाणी ठेवून दिलेलं आणि पाणी गरम झालं आहे आणि इथे पण चिकनला पाणी सुटलं आहे थोडंसं. आपल्याला सुकं चिकन बनवायचं आहे, त्याच्यावर मी थोडंसं पाणी घालते, जास्त नाही घालत. आणि आता आपण गरम मसाला घालून घेऊया त्यामध्ये. मी अर्धा चमचा गरम मसाला घालते. अजून आपलं चिकन शिजलं नाही आहे, त्याच्यामुळे परत मी झाकण ठेवते आणि व्यवस्थित असं शिजवून घेते. इथे आता मी ताटावरचं थोडंसं पाणी घालून शिजत ठेवलेलं चिकन आता आपण बघूया शिजलं आहे काय. आता पाणी कमी झालं आहे, मी एक पीस काढून बघते. हेच हे चिकन असं शिजलं गेलं आहे, छान असं तुटतंय म्हणजे चांगलं शिजलं गेलं आहे. आता मी थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेते. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झालं आपलं मस्त झटपट रेसिपी सुकं चिकन. वाटण नाही काही नाही, तरी पण एकदम मस्त चवदार टेस्टी एकदम. हे बघा. आणि फ्रेंड, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आशीर्वाद द्या तुमचा.